नमस्कार. आजचा स्ट्रेट टॉक मनोज जरांगे, आरक्षण आणि मराठा या विषयावर आहे. जेव्हा ह्या मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केलं आणि तसा त्यांनी त्या प्रकारचा मसुदा दाखवला, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी जल्लोष केला, गुलाल उधळला. परंतु त्यानंतर बऱ्यापैकी वैचारिक, सामाजिक आणि राजकीय अशी चर्चा मोठ्या प्रमाणावर रंगली. अनेक चॅनल्स, अनेक यूट्यूब चॅनल्सवर त्याची क्रियाप्रतिक्रिया उमटली. खास करून काही पत्रकार, ज्येष्ठ विचारवंत आणि विशेष म्हणजे मराठा समाजातलीच इतके दिवस गप्प राहिलेले नेते पुढे सरसावले आणि जसं काय मोठं अघटित घडलं अशा पद्धतीचे सगळे विश्लेषण करू लागले. ज्यामध्ये निखिल वागळे तर आहेत, त्यांच्यासारख्यांनी तर असं म्हटलं आहे की युद्धात जिंकले पण तहात हरले. आणखी एक दोन संभाजी ब्रिगेडमधले नेते मंडळी आहेत, ते किती दिवस काय होते माहिती नाही, पण त्यांनीसुद्धा ह्या आंदोलन फसल्याचीच भावना व्यक्त केली. काही विधी तज्ज्ञांनीसुद्धा हे आंदोलन म्हणजे जी बोलणी आहे ती फिसकटली, मनोज जरांगे यांना फसवलं, अशा प्रकारचा कल्लोल माजवला गेला. त्यामुळे या विषयावर स्ट्रेट टॉक करावा असं वाटलं आणि काही गोष्टी आपल्यासमोर ठेवाव्याशा वाटल्या ज्या वस्तुस्थिती दर्शक आहेत. एकूणच ह्या सर्व प्रश्नाला उत्तर देण्याअगोदर आपण थोडीशी पार्श्वभूमी बघितली पण पाहिजे आणि मनोज जरांगे यांनी काय केलं या विषयासाठी याचाही आणखी परत एकदा मागोवा ह्या लोकांसमोर ठेवला पाहिजे असं वाटायला लागलं. लक्षात घ्या, सुमारे 12 कोटी जी महाराष्ट्राची जनता आहे त्यामध्ये 32% म्हणजे साधारण 3-3.5 कोटी हा मराठा समाज आहे आणि ह्या मराठा समाजाची मागणी, आरक्षणाची मागणी गेली कित्येक वर्ष सुरू आहे, 30-40 वर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष लढा अनेक पातळ्यामधून गेला आहे, विविध माध्यमातून गेलेला आहे. परंतु याला खरी जी धार आली ती 10 ते 12 वर्षापूर्वी, ज्यामध्ये नगरमध्ये जेव्हा एका मराठा समाजातील मुलीवर अत्याचार झाला, त्याच्यानंतर महाराष्ट्रातली तमाम मराठा समाज हा पेटून उठला. परंतु त्यांनी अत्यंत शांतता मार्गाने पूर्ण महाराष्ट्रात करोडोच्या संख्येने मोर्चे काढले आणि आरक्षणाची मागणी त्या माध्यमातून पुढे आली, मूक मोर्चातनं पुढे आली, आरक्षणाची मागणी पुढे आली. तत्कालीन सरकारवर दबाव वाढला आणि त्याच्यानंतर सरकार जागं झालं. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी विविध पातळ्यांवर, शासकीय पातळ्यांवर सुद्धा प्रयत्न झाले. त्याचे साक्षीदार मराठे आहेत, बाकीची जनता पण आहे. आणि फडणवीस यांनी त्यावेळी आरक्षण दिलं, परंतु जी मर्यादा आहे त्या मर्यादेबाहेर आरक्षण दिलं गेलं. त्यामुळे हे आरक्षण टिकेल की नाही ही त्यावेळी चर्चा सुरू होती. हायकोर्टात हे आरक्षण टिकलं, सुप्रीम कोर्टाने याच्यावर ताशेरे ओढत हे आरक्षण रद्द केलं. मुळात म्हणजे मराठ्यांचा मागासलेपणा यामध्ये सिद्ध झाला नाही. सुप्रीम कोर्टाने त्यावरही बोट ठेवलं आणि मराठ्यांचा मागासलेपणा सिद्ध न झाल्यामुळे हे आरक्षण रद्द केलं गेलं. दरम्यानच्या काळामध्ये EWS खाली मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं, जे 10% होतं. आता मराठ्यांचा मागासलेपणा सिद्ध करण्यासाठी मागासवर्ग आयोगाकडून, त्याच्यानंतर इम्पेरिकल डेटा, त्याच्यानंतर 50% बंधनं आणि हे सगळं आणि मागासवर्ग आयोग ह्या सर्व गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. ही गोष्ट कायद्याच्या चौकटीत आहे, अशी गोष्ट होती आणि ती वस्तुस्थिती दर्शक आहे. परंतु त्यानंतर मराठ्यांचा संघर्ष जेवढा वाढला तेवढाच मग परत मधल्या काळामध्ये तो मधल्या टप्प्यामध्ये कमी होत गेला, त्याला त्याची धार कमी गेली, याबद्दल ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आता जे गेले वर्षभर म्हणजे 7-8 महिने जरांगेंचा जो लढा सुरू झाला तो अभूतपूर्व होता. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जे टीका टिप्पणी करतायत, खास करून मराठा समाजातले जे तथाकथित जे मराठ्यांचे तारणहार जे टीका टिप्पणी करतात त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जो मधल्या काळामधला हा लढा थंडावला होता, शांत झाला होता, त्याला धार आणण्याचं, त्याला संघर्ष देण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांनी केलं. ही वस्तुस्थिती तुम्ही नाकारू शकत नाही, ती त्यांनी केलेली आहे. तमाम महाराष्ट्रातला म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र ते आहेच, पण कोकणासह तमाम महाराष्ट्रातला मराठा या निमित्ताने एकवटला गेला. त्याचे सर्व श्रेय हे मनोज जरांगे पाटलांनाच जातं आणि मराठा पुन्हा पेटून उठला. खास करून ही गोष्ट ह्या लोकांनी लक्षात घेतली पाहिजे की याच्यातला तरुण वर्ग पुढे सरसावला आहे, तरुण पिढी याच्यामध्ये जागृत झाली आहे आणि ही पूर्ण जी शक्ती एकवटली आहे, मराठ्यांचं बळ एकवटलं आहे किंवा मराठ्याचं जे संघटन आहे ही या निमित्ताने घडलं आहे. त्यामुळे हे फसलं आणि अमुक झालं तमुक झालं या बोलण्याला अर्थ नाही, कारण हे बोलणं म्हणजे पुन्हा मराठ्यांमध्ये दुही माजवण्याचं काम आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यावेळी मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं त्यांच्या गावामध्ये, त्याची व्याप्ती वाढत गेली, ती व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्राला व्यापून टाकली आणि म्हणूनच त्याची मुंबईमध्ये ते येऊ शकले. मुंबईमध्ये कोण आलं आहे? मुंबईमध्ये हा सर्वसामान्य गरीब घटक असलेला मराठा आला आहे. मुंबईमध्ये सरंजाम आणि घराणेशाहीतला मराठा आलेला नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. मागचं जे आंदोलन झालं त्यामध्ये मोठे मोठे सम्राट होते, त्यांनी त्या आंदोलनात सहभाग घेतला होता. तो घेतला म्हणजे चुकीचं ठरलं असं नाही म्हणता येत, परंतु त्यांनी घेतला होता, आंदोलन त्यांनी हँडल केलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो मराठा समाज रस्त्यावर उतरला तो सर्वसामान्य मराठा होता, तो खऱ्या अर्थाने गरीब मराठा होता. ज्या मराठ्यांकडे सरकारने म्हणा आणि बाकीच्या जनतेने, नागरिकांनी लक्ष दिलं नव्हतं, तो मराठा समाज भाजी भाकरी कपडे आणि काही जे असेल ते घेऊन उठला आणि महिनाभराच्या निमित्ताने आपण ह्या आंदोलन करू अशा त्वेषाने म्हणा, अशा निश्चयाने म्हणा, अशा हेतूने म्हणा तो रस्त्यावर उतरला. आणि त्याही आधी अंतरवाली सराटी असो किंवा अन्य भागामध्ये महाराष्ट्राच्यातल्या 50 लाखाच्या वर मनोज जरांगे पाटील यांच्या सभा झाल्यात, ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. संभाजी ब्रिगेड तर नाकारू शकत नाही, निखिल वागळे नाकारू शकत नाही आणि काही विधितज्ञ पण नाकारू शकत नाही. त्यामुळे ही जे संघटना हे कायमस्वरूपी राहणार, ही पहिली बाब. आता अनेक म्हणतायत की हे मुंबईमध्ये आले, नवी मुंबईमध्ये येऊन ते युद्ध जिंकलं पण तहात हरले. काय तहात हरले? मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पहिल्या मागण्या केल्या होत्या, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की सरसकट जो गरजवंत मराठा आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्यांना आरक्षण द्या, आम्हाला OBCमधून आरक्षण द्या. सरकारने त्या तत्वता गोष्टी मान्य केल्या आहेत, त्याचा मसुदाही त्यांच्याकडे दिलेला आहे. त्याशिवाय सर्वेक्षण सुरूच आहे. आता ह्याच्यामध्ये 16 फेब्रुवारीमध्ये मर्यादापर्यंत मर्यादा दिले, 16 फेब्रुवारीपर्यंत हे सगळ्या गोष्टी येतील, त्याचं कायद्यात रूपांतर होईल. आता कुठचाही कायदा आला किंवा काही गोष्टी आल्या त्याला चॅलेंज देण्याची किंवा त्याला कोर्टामध्ये आव्हान देण्याचं काय आहे, म्हणजे तो काय फक्त त्याला आंदोलन मराठे मनोज जरांगेंचं पाटलांचं आंदोलन त्यालाच अपवाद आहे असं म्हणण्याचं कारणच नाही आहे. कारण अनेक लोक असतात ते या विषयानं कायद्याच्या चौकटीने जातच असतात. ते पुढे काय होईल ह्याची जबाबदारी मनोज जरांगे यांच्यावर तुम्ही टाकू शकत नाही. मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री म्हणून जो शब्द घेतला आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांना जो शब्द दिला आहे तो असा शब्द दिला आहे की हे टिकणारं आणि मराठा समाजाला कायमस्वरूपी आपण आरक्षण देण्याला बांधील आहोत, ही जबाबदारी ती मुख्यमंत्री म्हणजेच महाराष्ट्र शासनावर येऊन पडते. ते करून घेण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. याचा अर्थ मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे यशस्वी झालं आहे, ते तहात हरलेले नाही. सगळे सोऱ्यांचा जो विषय आहे, सगळे सोऱ्यांच्या विषयामध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात येणार आहे ही शासनाची जबाबदारी आहे.
मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे ही गोष्ट शासनाची जबाबदारी, आता त्यांच्यावर जबाबदारी येऊन पडते. खऱ्या अर्थाने कोर्टात चेंडू पडला आहे तो सरकारच्या पडलेला आहे, मनोज जरांगे पाटलांच्या नाही. त्यामुळे जे संभ्रम आणि किंवा भ्रम पसरवला जातोय, खास समाजातील लोकांकडून पसरवला जातोय, तो चुकीचा आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, समाजातील मराठा समाजातल्या लोकांनी लक्षात घेतल्या पाहिजे की हा संभ्रम जो आहे तो आपण करून घेता कामा नये. आता अनेक जण असा प्रश्न उपस्थित करतात की 18% आपण जायचं की 10% जायचं, म्हणजे EWSमध्ये आरक्षण घ्यायचं, तिथेमध्ये काहीच गर्दी नाही आहे, OBCमध्ये जाऊन तुम्ही आरक्षण घेताय, परंतु त्यामध्ये तुम्हाला कितीचं पदरात पडणार आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी अतिशय चालाख किंवा बुद्धिमत्तेने आणि त्यांनी आपल्या सल्लागारांचा जो सल्ला घेऊन त्यांनी ही केले, कारण मराठ्यांचं जर मागासलेपणा सिद्ध होईल न होईल ही पुढची गोष्ट आहे, परंतु या मार्गाने OBCच्या मार्गाने जर गेलं तर आरक्षण खरंच टिकणारं मिळेल. OBCमध्ये जर प्रवेश झाला तर त्यामध्ये मराठा समाजाला शैक्षणिक नोकरीमध्ये हे समाजातील मराठा समाजातील तरुण पिढीला शैक्षणिक आणि नोकरीतील मधलं एक कायमस्वरूपी एक आधार मिळेल आणि ते पुढे जाईल. बाबासाहेबांनी म्हटलं आहे की आरक्षण ही सुविधा आहे, इक्वॅलिटी समानता हा आवश्यक बाब आहे, पण आरक्षण ही सुविधा आहे. त्यामुळे ही जर सुविधा जर दिली करून दिली, त्याच्यात मनोज जरांगे पाटलांचं काय चुकलं आणि ते काय फसले, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि आणखी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की काही आता म्हणजे निखिल वागळेंसारखे जे आक्षेप घेत आहेत त्यांचं उत्तर त्यांना दिलंच पाहिजे. निखिल वागळ्यांचा आक्षेप आहे की तुम्ही तिथे येऊन युद्ध जिंकलं पण तहा करलात आणि तुम्हाला ह्यांनी जवळजवळ गुंडाळलं सरकारने, असं झालेलं नाही आहे. निखिल वागळे हे समाजवादी आहेत, निखिल वागळे पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, सर्व गोष्टी आहेत, म्हणजे त्यांचा आदर केला पाहिजे. परंतु त्यांनी जी भूमिका मांडली ही संभ्रम करणारी आहे. कदाचित मनोज जरांगे पाटलांच्यावर जे काही प्रश्न उपस्थित केले ते अत्यंत संभ्रम करणारे आहेत. कारण निखिल वागळेंचा असा होरा होता, असं आता म्हणावंसं वाटतंय की निखिल वागळेंचा असा उद्देश होता की हे आंदोलन मुंबईत म्हणजे नवी मुंबईत न राहता हे आंदोलन पुढे सरकलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की निखिल वागळेंचा हा अजेंडाच आहे की भाजपच्या विरोधात मोठी ही उघडली पाहिजे, मोहीम उघडली पाहिजे. मनोज जरांगेच्या पाटलांच्या निमित्ताने त्यांना सपोर्ट करून ते पुढे येतील, मराठा समाजामध्ये द्वेष आणखी वाढेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल, अनेक काही अनुचित प्रकार घडतील आणि मग त्याचा ठपका ठेवता येईल. असं काही करायचं आहे का? असं करू झालं दिलं गेलं नाही किंवा असं झालं नाही आणि ते प्रश्न व्यवस्थित सरकारने हाताळला, हा फ्रस्ट्रेशन बहुतेक वागळ्यांना दिसतंय, कदाचित दिसतंय आणि अत्यंत शांतता च्या पद्धतीने हे आंदोलन हँडल केलं गेलं, किंबहुना त्याचा जो आत्ताचा एक निर्णय आला गेला हे बहुतेक निखिल वागळेंना पटलेलं दिसत नाही. त्यामुळे मराठा समाजाच्या आंदोलनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे काही चाललेलं होतं वागळेंसारख्या अनेकांचं, ते फसलं गेलं आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे जरांगे पाटलांनी हे आंदोलन व्यवस्थित हँडल केलं. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, अनेक लोक आक्षेप असं घेतात की 54 लाख मराठ्यांचा कुणबी प्रमाणपत्र जे मिळणार आहे ते 54 लाख मराठ्यांचं काय हे नवीन गोष्ट नाही आहे, ही जुनीच गोष्ट आहे. चला धरून चालू की 54 लाख मराठ्यांच्या नोंदी अगोदरच सापडल्या आहेत, त्याच्यामध्ये 1 लाख 2 लाखाच्या भर पडल्या आहेत. त्या मराठ्यांना जे गरजवंत आहेत त्यांना लाभ होईल, त्याचा निश्चितच लाभ होईल. ज्या गोष्टी जरांगेंनी सरकारपुढे मांडलेल्या आहेत सगळे सोऱ्यांसकट, त्याचाही मोठा लाभ त्यांना होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. OBCमधल्या बाकी ज्या जाती आहेत, OBC समाज आहे, त्यांनाही त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे अशा सर्व गोष्टीतनं आपण जर बघितलं तर चांगल्या गोष्टी पदरात पाडून घेतलेल्या आहेत मराठा समाजाने, ज्याचा लाभ OBCमधून अनेक बाकीच्या समाजांना पण होऊ शकतो. कदाचित आणखी काही लोकांना अशी भीती आहे की पुढील काळामध्ये मनोज जरांगे केवळ मराठ्यांचे नेतृत्व होईल नाही तर संपूर्ण OBC समाजाचं नेतृत्व करतात की काय, आणि त्याचा सामाजिक आणि राजकीय ध्रुवीकरणच जरांगेकडे येतात की काय, अशी बहुतेक भीती या काही लोकांना वाटते. त्यामुळे तो एक प्लॅटफॉर्म, तो एक काय म्हणतात, ती भूमिका आणि ती चाल खेळली जात असेल आणि म्हणूनच हे सगळं गोंधळाचं, संभ्रमाचं वातावरण तयार करण्याचं काम काही लोक करतात, पण त्यांना त्याच्यात यश येणार नाही. आणि ज्या लोकांनी आत्तापर्यंत म्हणजे मराठा समाजाच्या लोकांना आत्तापर्यंत ज्यांनी हँडल केलेलं आंदोलन होतं त्याचा काय झाला, म्हणजे तुम्ही न्यायालयीन काही लढाया निश्चितच केल्या गेल्या, त्याबद्दल दुमत नाही, पण मधल्या टप्प्यामध्ये 4 ते 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही काय केलं हा एक मोठा प्रश्न आहे. मराठा समाजाच्या बाकीच्या नेत्यांनी काय केले, जे वरच्या पातळीवर म्हणजे जे सेटल्ड आहेत, जे मराठे श्रीमंत आहेत, त्यांनी मागे आंदोलन हँडल केलं, पण आत्ता त्यांनी काय केलं, ते मधल्या काळामध्ये होते कुठे, त्यांनी काय केलं हा मोठा प्रश्न आहे मराठा समाजापुढे. जे मनोज जरांगे पाटलांनी गेल्या 7-8 महिन्यात केले ते तुम्हाला जमलं नाही, तुम्ही त्यामुळे फ्रस्ट्रेशन झालेले आहात आणि म्हणूनच तुम्ही कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून मनोज जरांगेचं पाटलांचं आंदोलन कसं चुकलेलं आहे, कसं फसलेलं आहे, ह्याचं जे घरात बसून विश्लेषण करताय ते अत्यंत चुकीचं आहे, ते समाजाला घातक आहे, एवढंच त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि न्यायालयीन लढाई आहे ती मनोज जरांगे पाटील, त्यांचे समर्थक, तमाम मराठा समाज हा सर्वसामान्य जो समाज आहे जो रस्त्यावर उतरला आहे तो निश्चितच लढेल. कारण की ही न्यायालयीन लढाई असं कोण म्हणणार नाही की लगेचच हे सगळं संपलं आणि सगळ्या गोष्टी आलबेल होतील, सगळ्या गोष्टी प्रक्रियामध्ये होतील. परंतु जी एकजुटता आली आहे आणि मराठा समाजाला जे आत्ता काही पदरात पडणार आहे, गरजवंत मराठा समाजाला ज्याला पाहिजे त्याला तो घेऊ शकतो, खास करून मराठवाडा आणि इतर लोकातली जे आहे त्यांना जे पाहिजे त्यांनी ते घेऊ शकतं. आणखी गोष्ट पुढची आहे की सगळं झालं आणि मराठा समाज असा एक संभ्रम तयार केला की लगेचच ते कुणबी झाला मराठा समाज, अशा पद्धतीचे काही पसरवलं जातं. ही संपूर्ण गोष्ट अत्यंत चुकीच्या पद्धतीने चालली होती आणि त्याचा पर्दाफाश या निमित्ताने झाला आहे. त्यामुळे तुर्तास एवढंच. आणखी काही नवीन विषय घेऊन आपण परत भेटूया. धन्यवाद.